आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा संच मान्यतेच्या एका महत्त्वाच्या बदलाच्या संदर्भातला आहे आणि त्या अनुषंगाने दैनिक पुढारी या एका महत्त्वाच्या वृत्तपत्रामध्ये आलेल्या बातमीच्या अनुषंगाने आहे. नेमकी बातमी काय आहे, संच मान्यतेमध्ये कोणता बदल अपेक्षित आहे आणि त्या अनुषंगाने झालेली चर्चा काय आहे, या सगळ्यांचा मागोवा आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊया. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून करतो आहे. दैनिक पुढारी या वृत्तपत्रामध्ये मुंबई आवृत्तीमध्ये 7 ऑगस्ट 2024ला पान क्रमांक 2 वर आलेली ही बातमी आहे. दैनिक पुढारीच्या सौजन्याने आता ही बातमी आपण जाणून घेऊया. या बातमीचं शीर्षक आहे, आता 100 पटसंख्येला मुख्याध्यापक पद. शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्या उपस्थितीत झालेल्या बैठकीत निर्णय. मुंबई पुढारी वृत्तसेवेची बातमी आहे. राज्यातील शाळात असलेल्या 150 विद्यार्थी पटाऐवजी 100 विद्यार्थी संख्येला मुख्याध्यापक पद ग्राह्य धरण्याबरोबरच पायाभूत पदांना संरक्षण तसेच मुख्याध्यापक पद रद्द झाल्यास त्या पदाला संबंधित मुख्याध्यापक सेवानिवृत्त होईपर्यंत किंवा पटसंख्या वाढ होईपर्यंत संरक्षण दिले जाईल असा महत्त्वाचा निर्णय मंगळवारी शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी घेतला. मंत्री केसरकर यांच्या प्रमुख उपस्थितीत मंगळवारी मुंबईतील चर्नी रोड येथील जवाहर बालभवन येथे बैठक झाली. या बैठकीत 15 मार्च 2024च्या संच मान्यता शासन निर्णयात सुधारणा करणे यासह विविध प्रश्नांवर चर्चा होऊन अनेक निर्णय घेण्यात आले. या बैठकीला आमदार जयंत आसगावकर, आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे, आमदार ज. मो. अभ्यंकर, आमदार किशोर दराडे, शिक्षण आयुक्त सूरज मांढरे, उपसचिव तुषार महाजन, प्राथमिक शिक्षण संचालक शरद गोसावी, संचालक माध्यमिक संपत सूर्यवंशी तसेच शिवाजी खांडेकर, श्रीधर गोंधळी, MR Patil यांच्यासह अधिकारी व विविध शिक्षक संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी आमदार जयंत आसगावकर म्हणाले, शासनाने 15 मार्च 2024 रोजी काढलेला संच मान्यता आदेश हा बऱ्याच शाळांना मारक ठरणार आहे. या आदेशामुळे मुख्याध्यापक पद तसेच शाळेतील शिक्षकांची पदे कमी होणार असून याचा मराठी शाळांना मोठा फटका बसणार आहे.
ज्ञानेश्वर म्हात्रे यांनी मुख्याध्यापकाच्या पदाचे निकष व मुख्याध्यापक पदास सेवानिवृत्त होईपर्यंत संरक्षण मिळावे यासाठी जोरदार युक्तिवाद केला. संच मान्यता दुरुस्तीचे प्रलंबित प्रस्ताव ऑगस्ट अखेरी निकाली काढण्याचे, त्याचप्रमाणे प्रलंबित असलेले शालार्थ ID मिळण्याचे प्रस्ताव तात्काळ मंजूर व्हावेत याबाबत सूचना निर्गमित करण्यात येतील असे आयुक्त मांढरे यांनी सांगितले. RTE नियमांचे उल्लंघन न होता शिक्षक पदे मंजूर करावी अशी मागणी आमदार ज. मो. अभ्यंकर यांनी केली. या बैठकीतील इतर महत्त्वाचे निर्णय काय आहेत तेही आपण जाणून घेऊया. या बैठकीत संच मान्यतेच्या इतर निकषांवर चर्चा होऊन सध्या अस्तित्वात असलेली पदे टिकवण्याचे निकष वेगळे असतील व वाढीव पदे मिळवण्यासाठीचे निकष वेगळे असतील हे मान्य करण्यात आले. यामध्ये चतुर्थ श्रेणी कर्मचारी मानधनात वाढ करणे, पोषण आहार मानधनात वाढ करणे, येत्या 2 दिवसात शिक्षकेतर कर्मचारी संच मान्यता करणे आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या वेतनातील त्रुटीबाबत सुनावणी दरम्यान सकारात्मक निर्णय घेणे आदी महत्त्वाचे निर्णय घेण्यात आल्याची माहिती देण्यात आली. दैनिक पुढारीने अत्यंत महत्त्वाची अशी बातमी ही आपल्यासमोर आणलेली आहे. शालेय शिक्षण विभागाच्या अनुषंगाने या चर्चेमध्ये महत्त्वाचे मुद्दे चर्चेला गेलेले आहे, हे नक्कीच आशादायक आहे. आपण ही संपूर्ण बातमी जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.